वरुड शहरात सलग सोळा वर्षापासून क्रांतीसूर्य बहुउद्देशीय संस्था व नगर परिषद वरुडतर्फे मेरे वतन तालुकास्तरीय देशभक्ती व लोकनृत्य स्पर्धेचे आयोजन करत आहे. मराठमोळी संस्कृतीचे जतन व्हावे, देशभक्ती गीताच्या माध्यमातून देशाप्रती प्रेम जागृत व्हावे याकरिता श्री संत अच्युत महाराज जन्मशताब्दीनिमित्त तालुकास्तरीय देशभक्ती व लोकनृत्य स्पर्धेचे आयोजन संत अच्युत महाराज सभागृह वरुड येथे संपन्न झाले. यावेळी त्या सभागृहात हजारो नागरिकांची गर्दी पाहावयास मिळाली.
क्रांतीसूर्य बौद्धिक संस्थेच्या वतीने मेरे वतन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन होत असतात. सव्वीस जानेवारी निमित्त या कार्यक्रमाचं आयोजन होत असतात. आज लोकेश भाऊ, तुम्ही काय सांगू शकाल या कार्यक्रमासंदर्भात?
माननीय वंदनीय संत श्री अच्युत महाराज जन्मशताब्दी उत्सव समितीद्वारा आज मेरे वतन टीमनी तो सुंदर असा कार्यक्रम या पेंडॉलमध्ये घेऊन जो सात ते आठ दिवससाठी आपण वीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत जो अच्युत महाराजांचा कार्यक्रम इथं घेतला होता, त्यामध्ये आपल्या मेरे वतन टीमनं इतका सुंदर कार्यक्रम घेऊन आमचं मनमोहकता वरुडला खूप छान असं योगदान म्हणजे मुलांना ऊर्जा एक निर्माण केलेली आहे. आणि वरुडमध्ये आजची जे पब्लिक पाहता म्हणजे लोकांची गर्दी पाहता सर्वत्र या कार्यक्रमाची प्रशंसा होणे जरुरी आहे आणि होतही राहील. उद्या आणि परवाच्या कार्यक्रमाला सर्वांनी येऊन इतकं सुंदर कार्यक्रमाला उत्सव समितीच्या अच्युत महाराज उत्सव समितीच्या कार्यक्रमाला उद्या आणि परवा सर्वांनी येऊन असंच योगदान आपलं द्यावं. आणि क्रांतीसूर्य बहुउद्देशीय संस्थेचं मी माननीय वंदनीय संत श्री अच्युत महाराज यांच्या स उत्सव समितीतर्फे खूप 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 आभार मानतो व त्यांना त्यांनी केलेल्या कामाची स्तुती करतो. असाच आपला प्रेम वरुडमध्ये सोळा वर्षापासून जे आपण कार्यक्रम करत आहात, असे असे कार्यक्रम असेच तुम्ही पुढं नेत राहा. आपल्यासोबत आमचा युवा व्यापारी संघ, चुडामण नदी मित्र परिवार आम्ही सोबत राहू. अच्युत महाराज परिवार असंच उद्याचा आणि परवाच्या कार्यक्रमाला राहून खूप मोठा वरुडला एक उत्सव, बलाढ्य उत्सव आपण अठ्ठावीस तारखेचा म्हणू आणि सर्वांनी योगदान द्यावा हीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
सलग सोळा वर्षापासून क्रांतीसूर्य बौद्धिक संस्थेने मेरे वतन या कार्यक्रमाचं आयोजन करत आहेत आणि खूप सुंदर आयोजन करत आहेत. आपल्यासोबत विजयभाऊ बेलसरे, काय सांगू शकाल तुम्ही?
सर्वप्रथम तर असं म्हणावं असं वाटतं की श्री संत अच्युत महाराज यांचा हा एक आशीर्वादच आहे की सोळाव्या वर्षी आपण त्यांच्या या कार्यक्रमामध्ये आपल्या मेरे वतन हा कार्यक्रम इथे साजरा करू शकलो. हे सोळा वर्ष साजरा करत असताना, इथपर्यंत येत असताना जेवढी आपल्या या संपूर्ण मेरे वतन टीमची जेवढी मेहनत आहे, या मेहनतीबरोबरच जे लोकेशदादा अग्रवाल असेल किंवा जे काही आपल्या वरुड शहरातील जे दानशूर व्यक्ती आहेत, या सर्वांचे सहकार्य, या सर्वांच्या सहकार्याने हा आपला कार्यक्रम दरवर्षी ते साजरा होतो. आणि या सर्व लोकांसोबतच हे जे शाळेतले मुलं आहेत, शाळेतले विद्यार्थी आहेत, शाळेतले शिक्षक आहेत, मुख्याध्यापकांचं सहकार्य आहेत आणि म्हणून हा कार्यक्रम इथे मोठ्या प्रमाणात साजरा होतो. आम्ही तर असं म्हणतो की हे आमचं भाग्यच भाग्य याकरता की यावर्षी पहा ना, म्हणजे त्रिवेणी असा संगम झाला. अच्युत महाराजांच्या अच्युत महाराजांच्या या कार्यक्रमामुळं आपल्या इथे आध्यात्मिक, आपला देशभक्तीपर कार्यक्रम, म्हणजे अध्यात्म, देशभक्ती आणि लोकगीत म्हणजे आपली लोकसंस्कृती असा या तिन्ही गोष्टीचा संगम इथे महाराजांच्या आशीर्वादाने झालेला आहे. महाराजांचे आशीर्वाद असेच आमच्यावर सदैव कायम राहो अशी या कार्यक्रमानिमित्त मी इथे इच्छा व्यक्त करतो.
मेरे वतन टीमच्या वतीने सलग सोळा वर्षापासून बहारदार कार्यक्रमाचं आयोजन होत असतात. देशभक्तीपर गीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन होत असतात. आपल्यासोबत स बेलसरे भाऊ, तुम्ही काय सांगू शकाल?
क्रांतीसूर्य बौद्धेशीय संस्थेकडून हा मेरे वतन दोन हजार चोवीस हा कार्यक्रम सलग सोळाव्या वर्षी या ठिकाणी संपन्न झाला. यामध्ये सहभागी सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, बक्षीस, मोमेंटो, त्यानंतर उपस्थित पाहुण्यांचा शाल, श्रीफळ देऊन आम्ही सर्वांनी सत्कार केला. त्याचप्रमाणे ज्या शाळेचा क्रमांक नसेल आला त्यांनासुद्धा सहभागाबद्दल आम्ही सन्मानचिन्ह दिले, मोमेंटो दिले आणि एकंदरीत सर्व शाळांचा अभ्यास करून, सर्व शाळांनी सहभाग घेतलेल्या गीतांचा अभ्यास करून खूप उत्कृष्ट असा कार्यक्रम यावर्षी या ठिकाणी आज संपन्न झाला.
सलग सोळा वर्षापासून क्रांतीसूर्य बौद्धेशीय संस्थेच्या वतीने मेरे वतन टीम या कार्यक्रमाचं आयोजन होत असतात. दरवेळेस कार्यक्रमाचे परीक्षक म्हणून गणोरकर सर असतात. सर, गणोरकर सर, तुम्ही काय सांगू शकाल?
दरवर्षी कोणी राजस्थानी नृत्य आणते तर कोणी केरळ तर कोणी आदिवासी नृत्य, अशा प्रकारे आपल्या भारतामध्ये खूप अशी विविधता आहे आणि या विविधतेचं दर्शन या ठिकाणी या मेरे वतनच्या स्टेजवर पाहावयास मिळते आणि मला परीक्षण करण्याची संधी मिळते आणि मी योग्य प्रकारे चांगल्या प्रकारे परीक्षण करतो आणि माझे सहकारीसुद्धा परीक्ष परीक्षण हे चांगल्या तऱ्हेने करते. कोणाचीही कंप्लेंट वगैरे राहत नाही, अडचण नाही, काहीच नाही. या मेरे वतन कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि दोन हजार पंचवीसकरिता या सर्व चमूंनी तयार राहावं आणि सर्व शाळांनी तयार राहावं, बस एवढी विनंती करतो.
आंतरशालेय कार्यक्रमासंदर्भात देशभक्तीपर कार्यक्रमाचं आयोजन व मराठमोळी सांगू संस्कृतीला कुठेतरी जतन व्हावं आणि मराठमोळी संस्कृतीला कुठेतरी सम प्रेक्षकांसमोर यावं याकरता विद्यार्थ्यांच्या माध्यमातून क्रांतीसूर्य बौद्धीय संस्था दरवर्षी सव्वीस जानेवारीच्या निमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करत असतात. त्याचपैकी आज देशभक्तीपर कार्यक्रमाचं संत अच्युत महाराज जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त आज संत अच्युत महाराज सभागृहामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आणि खूप सुंदर कार्यक्रम आयोजन करण्यात आलं. दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन होत असताना आणि नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळत असतो. असेच कार्यक्रम दरवेळेस पाहत राहा. कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.